AMRAVATI जिल्ह्यातील दर्यापूरच्या तामसवाडी येथे जंगी शंकरपट बैलजोडीच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी लाखो रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले. या शंकरपटात राज्यभरातून प्रसिद्ध बैलजोड्या सामील झाल्या आहेत. यावेळी शिंदे गटाचे नेते व माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी स्वतः बैलजोडी घेऊन शंकरपटात सहभागी होऊन बैलजोडी हाकली. या बैलजोडी शर्यतीत 250च्या वर बैलजोड्या धावल्या आहेत. अगदी काही सेकंदाच्या आत वेगाने धावणाऱ्या बैलजोड्यांची शर्यत पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती.
शेवटी आज मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या वडिलांनी शेतीमध्ये लहानपणापासून काम केलेलं आहे आणि त्यामुळे जरी गावाला फार मोठी शेती नसली तरी शेतीमध्ये राहिलेलो आहे, शेती पाहिलेली आहे आणि वडिलांनी लहानपणापासून काम केलं, त्यामुळे थोडीफार माहितीसुद्धा शेतीची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हापासून आमदार झालो हा दर्यापूरचा आणि अंजनगावचा, त्यामुळे बऱ्यापैकी शेती शेतकऱ्यांचे प्रश्न हे मोठ्या प्रमाणामध्ये मांडले. वेळप्रसंगी मी त्या ठिकाणी सभागृहामधून मला सस्पेंडसुद्धा 2-2, 3-3 वेळा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आज बैलगाडा चालवताना मजा आली, कारण खूप वर्षांनी मागे एकदा अशीच चालवली होती आणि आजही या ठिकाणी शंकरपट आमचे जिल्हाप्रमुख माननीय गोपाल पाटील हरभट यांनी हा शंकरपट या ठिकाणी ठेवला आहे शिवसेनेमार्फत. त्या शंकरपटाला सुद्धा आज हजेरी लावताना स्वतः बैलगाडा हाकायला एक आनंद वाटला आणि खऱ्या अर्थानं या बैलगाडा हाकण्यातून बैलगाडा आपण जर बैल म्हटलं तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे जोडीदार, शेतकऱ्याचा पाठीराखा आणि या शेतकऱ्याचं याच्यातून भलं व्हावं आणि नक्कीच आलेलं हे सरकार शिवसेना भारतीय जनता पार्टीचं जे आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे नक्कीच शेतकऱ्यांसाठी काम करणारे नेते आहेत आणि त्यामुळे या रेसपुरतं मर्यादित न राहता शिवसैनिक आणि शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी हे नक्कीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील, हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील हे या प्रसंगी सांगू इच्छितो.
22 तारखेला रामलल्लाचं आगमनानिमित्त आमच्या एकनाथभाई शिंदे, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, राष्ट्रीय सचिव अभिजित अडसूळ यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये रामलल्लाच्या आगमनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले होते. आमचा हा बैलपटाचा कार्यक्रम हा पहिल्यांदा यावर्षी आम्ही रामलल्लाच्या आगमनानिमित्त आम्ही आज या आयोजित केला होता. यानंतरही असेच कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत. बैल म्हटलं की शेतकऱ्यांचं एकदम मुलाप्रमाणे बैलांचा वापर करतात आमचे शेतकरी. 12ही महिने आमचा शेतकरी राब राब राबतो, त्याचा आनंद उत्साह त्यांचा वाढवण्याकरिता एकनाथभाई शिंदे यांनी प्रत्येक जिल्हा प्रमुखाला विविध कार्यक्रम 22 तारखेला आयोजित करायला सांगितले होते. त्यानिमित्तानं आमचे नेते अभिजित अडसूळ यांनी मला 22 तारखेला बैलपटाचं नियोजन करायला लावलं. त्यानिमित्तानं मी सर्व शेतकऱ्यांचा उत्साह वाढण्याकरता हे नियोजन केलेलं आहे.